आषाढी यात्रा यशस्वी करण्यासाठी जिल्हा परिषदेने युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू ठेवले आहेत. आज सीईओ मनीषा आव्हाळे यांनी पालखी तळांची पाहणी करून वारकरी बांधवांच्या सेवेसाठी सज्ज राहण्याच्या सूचना दिल्या. पावसाची परिस्थिती लक्षात घेऊन सजग रहा असे सांगत चांगल्या प्रकारे काम करणारे अधिकारी व कर्मचारी यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली. दरम्यान जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व सीईओ मनीषा आव्हाळे यांनी हिरकणी कक्ष व वारकरी यांच्यासाठी उभा करण्यात आलेल्या आरोग्य केंद्रास संयुक्तिक भेट देऊन पाहणी केली. सकाळी आठ वाजता गोपाळपूर, वाखरी, भंडीशेगाव, पिराची कुरोली, वेळापूर, पुरंदावडे, धर्मपुरी, अकलूज, संग्रामनगर, सराटी फाटा यांसह बोरगाव, माळीनगर व तोंडले येथील पालखी तळ मुक्कामाची स्थिती जाणून घेतली. पालखी तळ, वॉटरप्रूफ मंडप, तात्पुरते शौचालय, स्नानगृह, पालखी गोल उभे रिंगण स्थळ, पालखी कट्टा सुशोभीकरण, पालखी रस्ते, आपत्ती व्यवस्थापन केंद्र, हिरकणी कक्ष, पाणीपुरवठा विहीर व शुद्धीकरण, स्वागत कमान, रोषणाई, टँकर पाणी भरणा केंद्र, तात्पुरते आरोग्य केंद्र, प्लास्टिक कचरा संकलन केंद्राची पाहणी देखील सोलापूर जिल्हा परिषदेच्या सीईओ मनीषा आव्हाळे यांनी विभागीय प्रमुखासह केली आहे.